बापा बापू तू काही आला?
सत्तर वर्ष झाले पृथ्वीवर येऊन, आता विचारते कधी आलास म्हणून.
अगा पृथ्वीवर येऊन नाही का ए ती कधी आला?
हा मगाशी झालो जाणून बुजून तिकडे थांबला होत. हा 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 जावई बाबू आली तर माहित नाही का मला? मस्त हातामध्ये हात टाकून गाणं गावत होत्या, शालबंदीचा हो का सात सेकंदाचा होता.
बापू बापू तू म्हणत होतास ना मी एकही धड नाही दिसत, मला एकही पोरगा पसंत नाही करे म्हणून.
तोच म्हणतो पसंत केलं का?
पसंत मोठ्या खतरनाकच पसंत केलं बापू. लग्न करीन तर फक्त तुझ्या बरं करीन, नाही तर असाच मरून जाईन म्हणून.
अरे जमला रे जमला, शेवटी माझ्या पोरीचा लगन जमला. अरे एकावन्न चपलाचे जोर झिजले, एवढ्या सोयऱ्यांच्या दारापर्यंत गेलो पण एक सोयरा आमच्या दारापर्यंत नाही आला. आणि शेवटी माझ्या पोरीनं आपला कार्यक्रम आपणच केला. वा शाबास. आता एक काम कर, त्याला माहित नको होते तुला खऱ्याचा शोक आहे म्हणून. हा
बापू त्याने माझ्यापेक्षा जास्त माझ्या खऱ्याचा टेन्शन आहे.
हा
आताच मला खरा तारून गेला तोही एकशे वीसचा.
मरते तो नाही वाचे बे. या नका करिअर मुडकवला का रे माझ्या पोरीला? काय तरी माहिती झाला आणि तू खर्रा खातेस म्हणून. आमच्या गावच्या पांटेल्यावर जेवढी तुझी उधारी आहे तेवढी देऊन टाक म्हणा त्याला.
तू नाही का बापू कधी पाहावा अशा चिल्लर गोष्टी करत राहतेस.
हा हो
चांगला गेम लावला बापू, फसला गिसला ना तर लग्नामध्ये तुला सोन्याची माळ.
हा का खाल्लं नव्हतं ना तुझ्या वेळेस तुझ्या मायानं सट्ट्याच्या पट्ट्यानं खर्याच्या झिल्ल्या खाल्लं नव्हता म्हणून आमच्या घरी हा भूतबंगला झाला.
बापू ते आपल्या घरच्या गोष्टी होत.
हो बाई, तू भेटी गाठी चालू ठेव, मी लवकर लग्नाची तारीख काढतो. हो हो हा
बापू मला घरी येवाले थोडासा उशीर घेऊन तर बोबलशील लोक.
आता रातच्या दोन वाजे येतो, नाही तर आणायला होतं चल बेटा म्हणून. का त्याच्या मागे मागे फिरणार आहे तो?
मग तू भेटी गाठी ठेव म्हणतेस तर
आमच्या गावात थोडासा दिसला तुला तर जवळ जाऊन बोलत जा वाटतं.
असा हो बापू, तू मला आताच्या आता नाही का तो हलू हलू वाला फोनच घेऊन दे.
कायले पागल बनवले चला. एमबीबीएस डॉक्टरला तेवढे एमबीबीएस डॉक्टरले ऑपरेशनचा फोन नाही तेवढ्या पोरा पोरीला फोन येतात, आणि तुला का पागल बनवलं आहे का?
मग तू फोनच खाली ठेव म्हणतेस तर.
अहो आमच्या गावच्या बाजार हाटाला आला तर जवळ जाऊन थोडीशी बोलत जा म्हणतो.
असं नाही
नाही ते का?
बापू.
हम्म का
ए बापू मी त्याला भेटायला जाऊन येऊ?
जाते झाला तर
हो बापू त्याला भेटायला जाऊन येऊ?
का होत जाते झाला तर.
काय बरा बापू.
झालं चालली कशी जाऊ का जाऊ का म्हणते. त्याचा मी नाही म्हणे ना, जावायच आहे. काही म्हणा राजीवचे मुसले साहेब, जमला जे माझ्या पोरीचं लग्न, नाही तर राहते म्हणला पांठेला आमच्याच घरी. शेवटी माझ्या पोरीचं लग्न जुळला आणि माझे काळकंठ दूर झाले. अरे असा शाही लग्न करतो, असा शाही लग्न करतो, अख्ख्या पंचक्रोशीमध्ये कोणी असा लग्न केला नाही. लग्न कोणाचा? संपतच्या पोरीचा का मजा का? संपूर्ण कुराडीवासी एक हप्त्यापासून उपवास धरा. आमच्या घरच्या लग्नात येऊन सोडा. पदार्थावर पदार्थ. लग्न कोणाचा? संपतच्या पोरीचा का मजा का?